नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी एक शेळीपालक आहे. मी एक मागं व्हिडिओ पण टाकला होता. तर हा एक माफीनामा व्हिडिओ म्हणून मी घेऊन येत आहे का, किंवा मग मी 7-8 शेळ्यापासून खरंच 1.5 लाख कमवतो का, किंवा मी संपलो का, किंवा मी लोकांना खोटं बोललो का, मी लोकांना खोटे स्वप्न दाखवले का, या सर्व प्रश्नांचं उत्तर घेऊन मी या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. मित्रांनो, काय प्रॉब्लेम झाला बघा, माझ्या विरोधामध्ये म्हणण्यापेक्षा एक माझ्याबद्दल लोकांचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे. तो गैरसमज म्हणजे काय की मी एक व्हिडिओ टाकला होता बघा, मी शेळीपालन बंद करतो. तर मी शेळीपालन बंद का केले नाही, मी खोटं का बोललो की बाबा मी शेळीपालन बंद करतोय आणि त्याच्याच नंतर दुसरा व्हिडिओ मी टाकतोय की मी 7 शेळ्यांपासून 1.5 लाख रुपये कमवले. तर मग मी लोकांना भरकटवतोय का, किंवा मग मी लोकांना फसवतोय का, किंवा माझ्यामुळे काही फॅमिली उद्ध्वस्त होणार आहे का, तर याबद्दलच हा व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे लोकांना झालेला गैरसमज. तर काय गैरसमज झाला की मी लोकांना फसवलं किंवा मी संपलो, मी लोकांच्या गोष्टींवर मी लक्ष दिले, लोक काय म्हणले, लोकांच्या कारणं देऊन मी शेळीपालन बंद करतोय कारण मला लॉस झालेला आहे, असं काहीच कारण त्या व्हिडिओमागे नव्हतं. मित्रांनो, तो व्हिडिओ कशासाठी होता, तर तो व्हिडिओ होता तो म्हणजे काय की लोक शेळीपालन बंद का करतात आणि त्याच्यामागं काय काय कारणं ते सांगतात. म्हणजे काय, तर मी शेळीपालन बंद करतोय हा व्हिडिओ मी बनवला कारण त्याच्यामध्ये मी सुरुवातीला अर्ध्या व्हिडिओपर्यंत काय सांगितलं की लोकं काय काय कारणं सांगतात हे सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा लग्न होत नाही किंवा लोकं टोमणे मारतात किंवा बरेचसे काही मुद्दे मी त्याच्यामध्ये घेतले होते. तर त्या मुद्द्यांवर काय उत्तर निघेल हे मी त्या व्हिडिओच्या अर्ध्या भागामध्ये, म्हणजे जो पुढचा अर्धा भाग असतो का त्याच्यामध्ये सांगितलं होतं. आणि बऱ्याचशा लोकांनी काय केलं, सुरुवातीचा भाग बघितला की बाबा मी शेळीपालन बंद करतोय, मी शेळ्या विकतोय, मी फसलो, मी व्हिडिओ पाहून शेळीपालन केले, मला लोकं टोमणे मारताय म्हणून मी शेळीपालन बंद करतोय, अशा बऱ्याचशा गोष्टी घडल्या त्या व्हिडिओमध्ये. तर ते कारणं होते, लोकं शेळीपालन बंद का करतात हे कारणं होते आणि त्या कारणावर काय उत्तर निघू शकेल हे उत्तरं मी काढण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओमध्ये केला होता. पण ते बऱ्याचशा लोकांना समजलंच नाही आणि बऱ्याचशा लोकांनी अशा कमेंट केल्या की बाबा तू संपलेला आहे, लोकांचं लक्ष दिलं तर तू कधीच सक्सेस होऊ शकत नाही, किंवा बाबा मी तुला 8,000 पगार देतो, ये माझ्या घरी, तुला शेळीपालन टाकून देतो, बंद करू नको. हे अशी फालतू कमेंट लोकांनी केल्या. आता मला त्याचा राग आलेला नाही, पण लोकांनी अर्धा व्हिडिओ पाहून कमेंट केला त्याचा मात्र मला एक वेगळं वाटलं की बाबा लोकांनी एक चुकीचं जजमेंट दिलं त्या गोष्टीबद्दल, जेणेकरून त्यांना स्वतःलाच गैरसमज झाला आणि त्यांचंच नुकसान झालं. याच्यामध्ये मी काय करू शकत नाही त्याच्यावर. परंतु विषय कसा झाला की तो व्हिडिओ कशाबद्दल होता, काय होता, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं होतं. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की मी असं का बोललो की शेळीपालन बंद करतोय, तर तसं बोललो नसतो तर लोकांनी तो व्हिडिओ बघितला नसता की लोक खरंच शेळीपालन का बंद करतात. तर लोक शेळीपालन का बंद करतात या ती कारणं मी त्याच्यामध्ये घेतली आणि त्याचं उत्तर काय निघेल हे त्या व्हिडिओच्या अर्ध्या व्हिडिओच्या नंतर सांगितलं. तर असा तो व्हिडिओ होता, त्याच्यामुळं गैरसमज कोणी करून घेऊ नये आणि ज्याला झाला त्यांच्या आईचा, मला काय घेणं नाही. आणखीन एक विषय तो म्हणजे काय, तर मी शेळीपालन कधीच बंद करणार नाही ही मी ती त्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर कोणीही गैरसमज करून घेऊ नये की मी बंद करतोय वगैरे किंवा मी लोकांना फसवलं किंवा मग चुकीच्या जजमेंट दिल्या. तो एक ॲडव्होकेट होता जे की म्हणतात की तुला 8,000 पगार देतो पण बंद करू नको. अरे बाबा नको मला, तू फक्त व्हिडिओ पूर्ण बघ आणि स्वतः जजमेंट दे. अर्धा व्हिडिओ बघून कोणीही व्हिडिओला जज करू नये. आणि ज्याला ज्याला गैरसमज झाला मला त्यांच्याशी काही मतलब नाही, पण जे योग्य गोष्ट होती ती सांगण्याचा मी प्रयत्न केला त्याच्यामध्ये. तर तो व्हिडिओ नक्की पहा आणि कोणता व्हिडिओ मी बोलतोय त्याची कमेंट खाली दिलेली आहे. तर नक्कीच बाकी शेळीपालनाबद्दल कोणाला काहीही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी सिरीज येणार आहे 3 महिन्यामध्ये 20 किलोची सिरीज, तर ती सिरीज उद्यापासून स्टार्ट होणार आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घेणे आणि व्हिडिओला लाईक करून घेणे. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all, Jai Hind.